धापेवाड्यात अवतरणार पंढरपूरचा विठुराया. सतरा जुलैला देवशयनी आषाढी एकादशी तर बावीसला महाअभिषेक व यात्रेचे आयोजन. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही विदर्भाचे पंढरपूर धापेवाडा येथे दिनांक सतरा जुलैला देवशयनी आषाढी एकादशी तसेच बावीस जुलैला प्रतिपदेला पौर्णिमेनिमित्त मोठी यात्रा भरणार आहे. या यात्रेला दीड लाख भाविक दर्शनाला येणार असे सांगण्यात येत असून यानिमित्त मंदिर ट्रस्ट व ग्रामपंचायत धापेवाड्याच्या वतीने कामाला सुरुवात करण्यात आली आहे. धापेवाडा ही संतांची नगरी आहे. येथे विठ्ठलाचे परमभक्त संत श्री कोलबास्वामी महाराज वास्तव्यास होते. वार्धक्यामुळे त्यांना पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी जाणे शक्य होत नसल्याने त्यांना दर्शन देण्यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी येथे स्वयंभू प्रगटले. तसेच येथे संत श्री कोलबास्वामी महाराज यांचे देवस्थान आहे. ज्यांना विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जाणे शक्य होत नाही ते धापेवाड्यात दर्शनाला येतात. प्रतिपदेला पंढरपूरचा विठुराया धापेवाड्यात भाविकांना दर्शन देण्यासाठी येतात अशी आख्यायिका आहे. प्रशासनाच्या वतीने भाविकांच्या सोयीसाठी वैद्यकीय व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, पोलीस व्यवस्था उत्तम प्रकारे व्हावी यासाठी प्रयत्न सुरू आहे. त्यासाठी पोलीस स्टेशन सावनेर, कळमेश्वर, काटोल यांचे सहकार्य घेतले जाते. पाण्याच्या व्यवस्थेसाठी नगर परिषद सावनेर, कळमेश्वर, मोहपा यांचे सहकार्य मिळते. यात्रेनिमित्त धापेवाड्यात विविध समाजसेवी व विठ्ठल भक्तांकडून भाविकांसाठी जागोजागी महाप्रसाद, फराळ व चहाची व्यवस्था करण्यात येते. तसेच स्थानिक कोलबास्वामी विद्यालयातील स्काउट पथकाचे विद्यार्थी भाविकांना मदत करते. या यात्रेसाठी नागपूर, विदर्भ, मध्य प्रदेश व सुरत येथून मोठ्या प्रमाणात भाविक विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. त्यामुळे भाविकांच्या सोयीसाठी सावनेर, नागपूर, कळमेश्वर या ठिकाणाहून यात्रा स्पेशल बसेस सुरू करण्यात येतात. प्रतिनिधी अमोल हाळे, कळमेश्वर, आपले विदर्भ.